नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाभरती दोन हजार एकोणीसची सर्वात महत्त्वाची भरती जिल्हा परिषद भरती. या भरतीबद्दल मित्रांनो मला अनेक कमेंट आलेल्या होत्या, कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे ते तुम्ही सांगा म्हणून, आणि याबद्दलच आज व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण STEP BY STEP संपूर्ण माहिती घेणार आहोत, कशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे, त्याचबरोबर अनेक पदांसाठी कसा एकत्र फॉर्म तुम्हाला अर्ज करता येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. महाजॉबच्या चॅनलला जॉबचे सर्व नोटिफिकेशन मिळवण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही जर अनेक पदांसाठी इतर जिल्ह्यातही तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्याची एक प्रोसिजर त्यांनी दिलेली आहे, तीच आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही भरती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण अनेक वर्षांपासून महाभरती एवढी झालेली नाही तेरा हजार पाचशे पदांसाठी. त्यामुळे अर्ज करताना कोणतीही चूक करू नका, कारण परीक्षेच्या कोणत्या तरी टप्प्यावर तुम्हाला याचा फटका बसू शकतो. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही सराव पूर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला हव्या असतील इंग्रजी या विषयाच्या महत्त्वाच्या विषयाच्या, तर त्या उपलब्ध आहेत, त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेल्या आहेत. या सर्व प्रश्नपत्रिका जिल्हा परिषद, तलाठी, शिपाई, गट क, गट ड या सर्व पदांसाठी लागू आहेत मित्रांनो. त्यामुळे नक्की त्या सुद्धा तुम्ही चेक करा. त्याचबरोबर मित्रांनो इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका सुद्धा उपलब्ध आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर पहिली स्टेप बघा मित्रांनो, पहिली स्टेप जी आहे ती अर्ज करण्यासाठी फर्स्ट स्टेप तुम्हाला जायचं आहे महापरीक्षा पोर्टलवर, आपल्याला माहिती आहे. त्यानंतर नवीन नोंदणी, न्यू युजर म्हणून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तुमच्याकडे काय पाहिजे बघा, यूज अप्लाय करताना एक युजर नेम पाहिजे, ते तुम्ही ठरवू शकता. त्यानंतर बघा सक्रिय आणि कार्यरत ईमेल I D महत्त्वाचा आहे बघा, जो चालू ईमेल I D अशाच प्रकारचा ईमेल I D तुमच्याकडे पाहिजे, ज्याचा पासवर्ड तुम्हाला माहीत नाही किंवा ज्याच्या जो मोबाईलमध्ये लॉग इन नाही असा पास तुम्ही ईमेल I D देऊ नका, कारण त्याच्यावरच पुढची ॲक्टिव्हेशन लिंक तुम्हाला येणार आहे. त्यामुळे चालू सक्रिय असलेला ईमेल I D आणि सुरक्षित पासवर्ड हा तुम्हाला सेट करायचा आहे. यामध्ये चार ऑप्शन आहेत बघा, user name, email I D, new password आणि तो पासवर्ड तुम्हाला कन्फर्म करायचा, असे चार प्रकारचे ऑप्शन आहेत. त्यानंतर तुम्ही रजिस्टर येथे करू शकता. रजिस्टर केल्यानंतर मित्रांनो जो तुम्ही ईमेल I D दिलेला आहे त्या ईमेल I डीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येईल महापरीक्षा पोर्टल मार्फत. या ईमेलमध्ये बाकी काय नाही मित्रांनो, एक यू आर एल लिंक तुम्हाला या प्रकारे दिलेली असेल, जी दोन दिवसांसाठी व्हॅलिड असेल, ज्यापासून तुम्ही ऑनलाईन रजिस्टर करता त्या दिवसापासून दोन दिवसांसाठी व्हॅलिड असेल. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला इथे अशा प्रकारची लिंक दिलेली आहे बघा मित्रांनो, लिंकवर जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ती लिंक ॲक्टिव्हेट होईल आणि तुमचं जे साइन इन केलेलं प्रोफाईल आहे मित्रांनो ते ॲक्टिव्हेट होणार आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येईल बघा मित्रांनो, तुमचं ॲक्टिव्ह झालेला आहे प्रोफाईल म्हणून. त्यानंतर तुम्हाला परत जे डायरेक्ट केलं जाईल साइन इन या पेजवर, साइन इन इथं म्हणून पेज आहे बघा, या साइन इन पेज पेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एकदा तुमचं जे युजर नेम होतं ते आणि जे तुम्हाला पासवर्ड आहे ते तुम्हाला तिथे टाकावं लागेल. त्यानंतर तुम्ही यासाठी फॉर्म भरण्यासाठी सुरू करू शकता. महत्त्वाची पहिली स्टेप बघा, युजर नेम तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मेल I D महत्त्वाचा जो तो आहे सिलेक्ट करायचा आहे, पासवर्ड सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या ईमेल I डीवर जाऊन जी ॲक्टिव्हेशन लिंक आलेली आहे ती क्लिक करायची आहे. ती क्लिक केल्यानंतर तुमचं जे प्रोफाईल आहे ते ॲक्टिवेट होईल. प्रोफाईल ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला साइन इन करायचं आहे परत, आणि साइन इन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरुवात होऊन जाईल. ऑनलाईन अर्ज करण्याची पहिली प्रोसेस मित्रांनो बघा. त्यानंतर तुम्हाला साइन इन केल्यानंतर घोषणापत्र वगैरे तुम्हाला सामान्य मार्गदर्शन वगैरे येतील, जे तुम्हाला काही महत्त्वाचे नाही आहेत. डिक्लेरेशन फॉर्म आहे मित्रांनो, डिक्लेरेशन फॉर्ममध्ये त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, इथे बघू शकता तुम्ही. त्यावर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो इथे या ठिकाणी, आणि क्लिक केल्यानंतर ओके म्हणायचं आहे आणि तुम्ही फॉरवर्ड होऊ शकता, पुढे जाऊ शकता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. त्यानंतर बघा पहिली जी मेन स्क्रीन येते, पहिला जो महत्त्वाचा टप्पा आहे मित्रांनो तो असा प्रकारचा असणार आहे बघा. महानगरपालिका माफ करा महापरीक्षा पोर्टलद्वारे दोन हजार एकोणीस मार्फत हा असा पोर्टलद्वारे तुमच्या समोर येईल डेस्कटॉपवर. त्यामध्ये काय काय असणार आहे बघा, तुम्हाला भरायचं आहे म्हणजे नाव तुम्हाला भरायचं आहे, डेट, जन्मतारीख, पिता आणि आईचं नाव, आईवडिलांचं नाव, त्यानंतर बघा लिंग मेल फिमेल, त्यानंतर बघा लग्नाची स्थिती मॅरिड आहेत अनमॅरिड आहेत, त्यानंतर नाव बदलण्याची स्थिती, नाव जर बदललं असेल तर, त्यानंतर लहान कौटुंबिक घोषणापत्र, त्याचबरोबर छायाचित्र अपलोड करणे आणि स्वाक्षरी करणे असे फील्ड यामध्ये ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता नाव भरायचं तुम्हाला, जन्मडेट भरायचं आहे, त्यानंतर तुम्हाला इथे खाली त्यानंतर बघू शकता इमेज आणि सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे मित्रांनो. ही पहिली स्टेप आहे ज्यामध्ये संपूर्ण डाटा तुम्हाला भरावाच लागणार आहे. त्यानंतर बघा पुढची गोष्ट, एकदा जतन केलेल्या गेलेल्या पृष्ठाची तळाशी क्लिक केल्यास तपशील जतन केले जातील आणि स्क्रीनशॉटच्या खाली उमेदवार म्हणून गोष्ट दर्शवली जाईल. हे बघा अशा प्रकारे तुम्ही नाव वगैरे टाकल्यानंतर आता आहे बघा first name, last name, gender कोणतं, male female, nationality, marital status single, unmarried, married, mobile number तुम्हाला टाकावा लागेल, middle name, mother's name, date of birth, त्यानंतर नंबर ऑफ चाइल्ड जर इन केस असतील तर मॅरिड तुम्ही, आणि फादर्स नेम असं तुमच्याकडे येईल तुम्हाला. त्यानंतर बघा पूर्ण पत्ता तपशीलासाठी पत्ता जोडा लेबलवर क्लिक करायचा आहे. या ठिकाणी आहे बघा ॲड्रेस तुम्हाला जोडायचा आहे, या ठिकाणी ॲड ॲड्रेस म्हणून इथं ऑप्शन आहे, यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शन नंतर मित्रांनो अशा प्रकारची विंडो तयार होईल ज्यामध्ये तुम्हाला दोन वेगवेगळे पत्ते द्यायचे आहेत, एक कायमस्वरूपी परमनंट आणि दुसरा कमिशन कम्युनिकेशन. जर दोन्ही सेम असतील तर तुम्ही एकच या ठिकाणी देऊ शकता. ज्यामध्ये बघा ॲड्रेस टाईप काय काय लिहायचं तुम्हाला, लाईन असेल तुमची, घराची नंबर असेल, घर नंबर असेल, गाव असेल, त्यानंतर बघा कंट्री असेल, स्टेट वगैरे तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र म्हणून द्यायचे आहे मित्रांनो. हे तुम्ही करू शकता. त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी तालुका विचारलेला आहे, विलेज सुद्धा विचारलेला आहे, पिनकोड महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्हाला डेटा फिल करायचा आहे. हे फॉर्मॅलिटी आहे मित्रांनो, ही तुम्हाला करावीच लागणार आहे डेटा अर्ज करताना मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो पत्ता तपशील पृष्ठावरील सेव्ह क्लिक केल्यानंतर खाली दिलेल्या तपशिलांमध्ये उमेदवारांना दाखवले जाईल अशा प्रकारचं इन्फॉर्मेशन येईल. त्यामध्ये पुढचा भाग मागील चरणांमध्ये प्रवेश केलेला माहिती संपादन अद्ययावत करा आणि हटवण्याचा एक पर्याय असेल. मागे जो तुम्ही डेटा भरलेला आहे तो व्यवस्थित आहे किंवा तुम्हाला एडिट करायचा आहे तोही ऑप्शन असेल, नसेल तर तुम्ही पुढच्या तपशिलासाठी खाली दिलेल्या टॅबवर बघा ॲडिशनल तुम्हाला डेटा भरायचा आहे त्या टॅबवर जाऊन इथे क्लिक करू शकता मित्रांनो.
त्यानंतर बघा मित्रांनो, अतिरिक्त वापरकर्ता तपशीलवर क्लिक केल्यानंतर ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायनंतर त्यानंतर एक नवीन पृष्ठ उघडेल. नवीन डेस्कटॉपवर तुम्हाला एक पेज दिसेल ज्यामध्ये खालील तपशिलांसाठी आवश्यकतेनुसार आणि उमेदवारांनी अर्ज करण्याची आवश्यकता आहे. सर्व क्षेत्रे अनिवार्य नाहीत, इम्पॉर्टंट नाही, सर्व क्षेत्रे तुम्हाला कंपल्सरी नाही आहेत, त्यामुळे उमेदवार त्या क्षेत्रांना वगळून जे त्यांच्याकडे लागू आहेत त्यासाठी फक्त ते ऑनलाईन करू शकतो अप्लाय. त्यामध्ये बघा काय काय असेल, घरगुती आरक्षण जर इन केस तुम्ही आरक्षित आहात तर संबंधित आरक्षणाचा तपशील, त्यानंतर कोणते नॉन क्रिमिनल माहिती, आधारची माहिती, अनाथ असल्यास अनाथपणाची माहिती, त्यानंतर निवडणूक कर्मचारी असाल तर, जनगणना कर्मचारी असाल तर, स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देश असाल तर, आश्रित माजी सैनिक असाल तर किंवा शारीरिक अपंग असाल तर समांतर आरक्षणाची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. मेल आहे, फिमेल आहे, भूतपूर्व सैनिक आहात किंवा भूकंपग्रस्त आहात, प्रकल्पग्रस्त आहात, खेळाडू आहात, अंशकालीन कर्मचारी, भाषा प्रवीण किंवा M S C I D तपशील. हा M S C I D तपशील मात्र या ठिकाणी कंपल्सरी तुम्हाला द्यावा लागणार आहे मित्रांनो. अशा प्रकारची विंडो असतील बघा मित्रांनो, डोमेसाईल महाराष्ट्र आहात का, रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये येता का, त्यानंतर बघा कॅटेगरी कोणत्या येत असाल तर कास्ट व्हॅल्यू सर्टिफिकेट आहे का, त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे का, त्यानंतर बाकीच्या ठिकाणी विचारलेलं आहे मित्रांनो. बघा इलेक्शन ॲज पर तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे डेटा. जर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही येस म्हणाल ते तुम्हाला लागू होईल, ज्या ठिकाणी तुम्हाला लागू होत नाही त्या ठिकाणी तुम्ही सरळ नो म्हणून पुढे जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला वेगळं डिसेबिलिटी आहे का तुम्हाला, त्यानंतर तुम्ही एक सर्व्हिसमन आहे का असाल तर येस करायचं तुम्हाला. त्यानंतर मराठी लँग्वेजमध्ये प्रोफिशियन्सी तुमची आहे का, अशा प्रकारचे सर्टिफिकेट तुम्हाला. त्यानंतर शेवटचा बघा जो आहे M S I T certificate or equivalent certificate, हे महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्यामुळे असेल त्यांच्याकडे त्यांनी नक्की या ठिकाणी टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचा आहे इथे दिलेला ऑप्शन आणि तुम्ही पुढच्या पेजवर जाऊ शकता. त्यानंतर बघा अतिरिक्त वापरकर्ता तपशिलानंतर ॲडिशनल इन्फॉर्मेशन भरल्यानंतर इंटर खालील अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला मिळून जाईल. त्यामध्ये पूर्वीची इन्फॉर्मेशन इथे एडिट करू शकता किंवा सेव्ह करू शकता. त्याचबरोबर आत्ताची जी इन्फॉर्मेशन आहे ती एडिट किंवा सेव्ह करून तुम्ही इथे करू शकता. जर तुम्हाला दिलेली माहिती शंभर टक्के तुमची खरी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ॲड क्वालिफिकेशन या टॅबवर क्लिक करून पुढे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन ॲड करण्यासाठी पुढे जाऊ शकता. त्यानंतर बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला दिल्या कशापासून द्यायचं आहे बघा, दहावीपासून द्यायचं आहे. टेन्थ स्टँडर्डपासून एज्युकेशन सुरुवात झाल्यापासून त्याचे शैक्षणिक पात्रता तुम्हाला द्यायचं आहे. त्यामध्ये बघा एस एस सी किंवा एच एस सी असेल, graduate, post graduate, P H D किंवा डिप्लोमा सर्टिफिकेट तुम्ही केला असेल तर त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यावी लागणार आहे. त्यानंतर प्रत्येक वेगवेगळी तुम्हाला एस एस सीसाठी पर्सेंटेज वगैरे भरायचे आहे, एच एस सी जर दिलेले असेल त्याचे पर्सेंटेज वगैरे भरायचे आहे आणि ते ॲड क्वालिफिकेशन करत तुम्हाला पुढे जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा सर्व इन्फॉर्मेशन भरल्यानंतर खाली पडलेले सर्व विभाग आतापर्यंत दिसतील आणि प्रत्येक विभाग एक संपादन आणि अद्ययावत दिसेल. त्यानंतर पहिला तुम्ही भरलेला ॲड्रेस टाईप, त्यानंतर तुम्ही ॲडिशनल युजर्स डिटेल्स भरलेले ज्यामध्ये तुम्ही कास्ट वगैरे दिलेले, त्यानंतर तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनची माहिती तुम्हाला दिलेली जाईल. हे संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला एक वेळ चेक करायची आहे ह्या गोष्टी या स्टेजला मित्रांनो, कारण या स्टेजनंतर जर तुम्ही सेव्ह केला तर तुम्हाला सेव्ह केल्यानंतर अशी पॉपअप विंडो येईल ज्यामध्ये कन्फर्मेशन मेसेज असेल की तुम्ही दिलेली माहिती करेक्ट आहे की नाही. जर तुम्हाला वाटत असेल की नाही तर परत तुम्ही नो करून एडिट करू शकता या ठिकाणी जाऊन प्रत्येक ठिकाणची माहिती एक वेळ चेक करून. जर तुम्हाला असेल तर तुम्ही इथे येस करू शकता, मात्र येस केल्यानंतर तुम्हाला परत कोणत्याही प्रकारचा बदल येथे या ठिकाणी करता येणार नाही. त्यामुळे नक्की ही स्टेज खूप महत्त्वाची आहे. पॉपअप विंडो आल्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन नंतर तुम्ही सेव्ह करताना एक पॉपअप विंडो येईल. एक विंडो आल्यानंतर तुम्हाला येस वर नो करायचं. जर तुम्ही येस केला तर दिलेली माहिती संपूर्ण ती करेक्ट आहे असं समजून तुम्हाला पुढे जावं लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा तेरावे होयवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे मेसेज येईल मित्रांनो. खालील उमेदवारांचे नाव निवडण्यासाठी उमेदवारां उमेदवारांनी पुढील पदवी पुढील उमेदवारांनी निवड केली जाईल. उमेदवारांनी अर्ज विभागाच्या खाली दिलेल्या एक्झाम बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आता एक्झाम सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला क्लिक इथे करायचं आहे बघा एक्झामसाठी हे एज्युकेशन क्वालिफिकेशन भरल्यानंतर. त्यानंतर बघा अशा प्रकारचं तुम्हाला महत्त्वाचा फोर्टीन नंबरची स्लाइड आहे बघा मित्रांनो. फोर्टीन नंबरचा पॉईंट आहे, महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे तिने सांगितले आहे थोडक्यात, कशा प्रकारे तुम्ही वेगवेगळी पदे सिलेक्ट करू शकता. मी सांगतो तुम्हाला बघा मित्रांनो, एक्झाम बटनवर क्लिक केल्यानंतर पात्र पदांची यादी खालीलप्रमाणे उमेदवारांना दिसेल. जे जे एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे त्यानुसार कोणकोणत्या पोस्टसाठी पात्र आहेत हे तुम्हाला या ठिकाणी दिसेल. फक्त त्याच पोस्टची यादी दिली जाईल ज्यासाठी उमेदवार शैक्षणिक पात्रता निकष, वय निकष आणि विभागाचे इतर नियम पोस्ट पूर्ण करेल. हे ठिकाणी महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन अपडेट कराल त्यानंतर तुमची पोस्ट कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे हे आपोआप अपडेट होऊन जाईल. सर्व पात्र पदांसाठी आणि विविध जिल्हा परिषदेसाठी उमेदवार केवळ एकाच एकच प्रोफाईल आणि अर्जाचा फॉर्म फॉर्मद्वारे अर्ज करू शकतो. हे महत्त्वाचं आहे बघा. एकच प्रोफाईल द्वारे तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, वेगवेगळी प्रोफाईल तयार करण्याची गरज नाही. कशा प्रकारे तुम्ही करायचं आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही सिनियर असिस्टंट अकाउंटसाठी भरती करणार आहेत, फॉर एक्झाम्पल आपण सिलेक्ट करूया. मात्र तुम्हाला एक ते अनेक जिल्ह्यांसाठी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्लस साईनवर इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्लस साईनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढची पोस्ट अशी हे बघा, एकदा उमेदवारांना प्लस आयकॉनवर क्लिक केल्यावर पुढील जिल्हा परिषदेसाठी निवड करण्यासाठी पर्याय प्रत्येक पोस्टवर निवड चेक बॉक्सद्वारे प्रदान केले जातील. अशा प्रकारचे तुम्हाला चेक बॉक्स येईल मित्रांनो. जर सिनियर असिस्टंट अकाउंटसाठी तुम्ही अप्लाय करणार असाल तर कोणकोणत्या ठिकाणी अप्लाय करणार आहे हे तुम्हाला चेकबॉक्समध्ये सिलेक्ट करावं लागेल. ठाणेसाठी करणार आहे तर चेकबॉक्समध्ये सिलेक्ट, जर समजा तुम्ही सर्व सर्वच ठिकाणी अप्लाय करणार आहे तर सर्व चेकबॉक्स तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावं लागतील बघा. त्यानंतर पालघरसाठी करणार असाल तर रायगडसाठी करणार असाल तर रत्नागिरीसाठी किंवा सिंधुदुर्गसाठी, फॉर एक्झाम्पल सिनियर असिस्टंट असेल तर. फॉर एक्झाम्पल दुसरे आपण पोस्ट घेऊया मित्रांनो. बघा, हेल्थ वर्करसाठी जर तुम्ही करणार असेल तर अगेन तुम्हाला इथं प्लस साईनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत तुमच्याकडे हेल्थ वर्करच्या ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या जागा आहेत ते सर्व ऑप्शन येतील वन टू थ्री फोर. तिथे चेकबॉक्स असेल, फक्त तुम्हाला त्या चेकबॉक्समध्ये सिलेक्ट करायचा आहे. हा मला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे, ह्या ठिकाणी अप्लाय करायचा आहे आणि ह्या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. त्यानंतर ते आपोआप तुमचं सेव्ह होऊन जाईल. मात्र बघा लक्षात ठेवा मित्रांनो, उमेदवार पदांसाठी अर्ज करू इच्छित असलेल्या जिल्हा परिषदेची निवड करू शकतो. इच्छित जिल्हा परिषद निवडल्यानंतर उमेदवारांनी सेव्हवर क्लिक करायचं आहे. पॉपअप आल्यानंतर पुष्टीकरण संदेश दर्शवला जाईल आणि पुष्टीकरण संदेशामध्ये होय निवडलेल्या पोस्टसाठी या जिल्हा परिषद निवडीस सेव्ह करावे लागणार आहे. पॉपअप विंडो आल्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषद सेव्ह केल्यानंतर पॉपअप विंडोमध्ये तुम्हाला सिलेक्ट येस करावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला आता डिसाईड करायचं नाही की कोणत्या पदासाठी अर्ज तुम्हाला करायचा आहे, तर मित्रांनो बघा, जर उमेदवार विसरला किंवा निर्णय घेतला की नंतर तो काही पोस्ट आणि जिल्हा परिषद निवडणार आहे, तर तो नोंदणी खिडकीच्या म्हणजे नोंदणी विंडो जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत शेवटच्या तारखेपर्यंत कोणत्याही वेळी लॉग इन करून ही प्रक्रिया पूर्ण करू शकतो. हे एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे. तुम्ही आता अर्ज करून ठेवू शकता मित्रांनो, मात्र तुम्हाला नंतर डिसाईड करायचं झालं की हा मला ह्या पोस्टसाठी पोस्टसाठी सुद्धा अर्ज करायचा आहे तरी तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला युजर नेम आणि तुमचा पासवर्ड फक्त जवळ पाहिजे. त्यानंतर लॉग इन करून ह्या पेजवर येऊन तुम्ही परत पोस्ट सिलेक्ट करून फॉरवर्ड जाऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारचे मित्रांनो मेसेज येईल बघा. पॉपअप विंडो आल्यानंतर हे कन्फर्मेशन होऊन जाईल की तुम्ही या पदासाठी अप्लाय केलेला आहे. त्यानंतर बघा, पोस्ट पॉईंट पंधरामधील पोस्ट आणि जिल्हा निवड गतिविधी पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला माहिती देईल बघा, संपूर्ण माहिती तुम्ही कोणकोणत्या पदांसाठी आतापर्यंत अप्लाय केलेला आहे. <clears throat> त्यानंतर बघा मित्रांनो, सेव्ह करायचं तुम्हाला ही गोष्ट. ही सेव्ह केल्यानंतर तुम्ही पुढच्या पेजवर जाल, ज्यामध्ये तुम्हाला अतिरिक्त माहिती द्यायची आहे. कशाची बघा, ड्रॉपडाऊन मेनूमधून तुम्हाला मूल्यांच्या यादीमधून तीन टेस्ट स्थान, तीन एक्झाम सेंटर तुम्हाला या ठिकाणी प्रिफर करायचे आहेत. खाली स्क्रीनवर प्रोसिडरवर क्लिक करायचं आहे. उमेदवारांनी तीन विशेष स्थानांची निवड करणे आवश्यक आहे. तीन एक्झाम सेंटर कोणकोणते आहेत हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. प्रिफर्ड लोकेशन कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला जॉबसाठी तुम्ही जाऊ शकता. फॉर एक्झाम्पल अमरावती, चंद्रपूर आणि कोल्हापूर या ठिकाणी यांनी दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं आहे मित्रांनो. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो एक्झाम सेंटर तुम्ही सिलेक्ट केलेलं दिसेल तुम्हाला इथे. त्यामध्ये तुम्ही खाली तिथला टॅब दिलेला आहे, टॅब सेंटरवरून दिसून जाईल. निवडलेल्या प्रत्येक तीन प्राधान्य उमेदवारांना तिथे दिसतील. हे तिन्ही तीन प्राधान्य जे निवडले आहेत ते ठिकाणी दिसतील तुम्हाला. आता पुढे जाण्यासाठी उमेदवार डाव्या बाजूस मेक पेमेंट बटनावर क्लिक करू शकतो. शेवटची प्रोसेस आहे मेक पेमेंटची. तीन एक्झाम सेंटर सिलेक्ट केल्यानंतर मिनिमम तुम्हाला तीन करावेच लागणार आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा, एकदा पेमेंट केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो पेमेंट आता नियम पृष्ठी दिसेल, पेमेंटच्या तुम्हाला अटी वगैरे दिसतील की तुम्हाला परत रिफंडेबल पेमेंट वगैरे होणार नाही, अशा प्रकारचे आहे मित्रांनो. उमेदवारांनी घोषित केलेल्या घोषणेचा एक भाग येथे निश्चित करावा लागणार आहे. परीक्षांची यादी पोस्ट जिल्हा परिषद निवडली आहे म्हणून आता येथे सूचीबंदी केले जाईल आणि उमेदवारांनी फी एकतर एक किंवा एकतर सर्व लागू असलेल्या परीक्षेसाठी एकापेक्षा जास्त भरणे यासाठी पर्याय उपलब्ध आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्ही चार पदांसाठी अप्लाय केलेला आहे मित्रांनो आणि चारपैकी तुम्हाला फक्त तीन पदांसाठी आता फी करायची आहे तरी तुम्ही करू शकता. फक्त चेक बॉक्समध्ये चेक करायचा आहे मित्रांनो आणि त्यानंतर पेमेंट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आता या ठिकाणी यांनी अडीचशे रुपये फॉर्म फी प्रत्येक फॉर्मनुसार असे चार फॉर्म सिलेक्ट केलेले आहेत आणि एक हजार रुपये फॉर्म फी इथे झालेला आहे. नक्कीच मित्रांनो हे खूप प्रॉब्लेमॅटिक असणार आहे, कारण समजा फॉर एक्झाम्पल ओपन कॅन्डिडेट आहे आणि ओपन कॅन्डिडेटला समजा अर्ज करायचा चार पोस्टसाठी, तर चार पोस्टसाठी पाचशे गुणिले चार दोन हजार रुपयासाठी त्याचं अर्ज करण्यासाठी जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच अर्जाची जी फी आहे ती थोडी फार कमी करायला पाहिजे होती त्यांनी. त्यानंतर बघा, एकदा पेमेंट प्रक्रिया क्लिक केल्यानंतर त्यांना पेमेंट वर अशा प्रकारचा दिसेल, ज्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं डेबिट कार्ड असेल, मास्टर कार्ड असेल किंवा यू पी आयद्वारे अप्लाय करू शकता, पेमेंट करू शकता. हे तुम्हाला समजूनच जाईल. टोटल अमाऊंट तुमची इथे त्यांनी दाखवलेलं आहे.
त्यानंतर बघा पेमेंट सक्सेसफुल, ज्या ज्या पदांसाठी तुम्ही आत्ता करू शकता ते पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. ज्यासाठी करू शकत नाही, नको तुम्ही कॅन्सल केलं होतं ते असं पेमेंट फेलचा ऑप्शन आलेला आहे. त्यासाठी ठिकाणी मित्रांनो टोटल फीज तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून यासाठी अप्लाय करायचा आहे. नक्कीच मित्रांनो मला वाटतं की तुम्हाला समजलं असेल कशा प्रकारे मी जे काही बोलतोय ते. त्यानंतर ला अगदी लास्टला तुम्हाला पेमेंट केल्यानंतर अशा प्रकारची विंडो विंडो दिसेल, ज्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या पदांसाठी अप्लाय केलेला आहे त्याचा फॉर्म तुम्हाला इथे या ठिकाणी मिळून जाईल. एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, फॉर्म आत्ताच तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचा आहे, नंतर करतो अशा प्रकारचा कोणताही प्रॉब्लेम करू नका, क्रिएट करू नका, विचार करू नका, कारण नंतर हे होत नाही, प्रॉब्लेम सेव्ह वगैरे होण्याची शक्यता फार कमी असते, कारण एकदा तारीख निघून गेल्यानंतर तुम्हाला हे परत डाउनलोड करता येत नाही आणि तुमच्याकडे असणे खूप महत्त्व महत्त्वाचं आहे, गरजेचं नसली तरी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे चारही जितक्या पदांसाठी तुम्ही अर्ज करून ठेवता आत्ताच त्याची आत्ताच फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून तुमच्याकडे फॉर रेकॉर्डला ठेवायचा आहे मित्रांनो. ही होती शेवटची साईड स्लाइड मित्रांनो. नक्कीच मला वाटतं की तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल, स्टेप बाय स्टेप फॉर्म कसा भरायची. यानंतर काय डाऊट असतील नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मात्र मला नाही वाटत की तुम्हाला काही डाऊट यामध्ये राहिलेले असतील. त्याचबरोबर मित्रांनो चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.